ವಿಡಿಯೋ ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ ಜರ.
ಸಾಹೇಬ್ರ, ಏರಿಯಾದ ಹೆಸರು ಹೇಳ್ತ ಕೇಳ್ರಿ.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज गेल्या दोन दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली, कालपर्यंत सगळ्या भागात संपर्क कंप्लीट सगळं बंद होतं. आज आम्ही जेऊर भागात चौलगी वस्ती, निंबाळ वस्ती, मुजार वस्ती या भागात आपण आज पाहणी करण्यासाठी आपण आज आलो आहोत.
ಮುಜಾವರ್ ರಸ್ತಿ.
माझ्यासोबत राष्ट्रवादी आणि सर्व इथले अ, या भागातील सर्व शेतकरी आहे. माझा शासनाला विनंती आहे की आजचा जवळजवळ तिसरा चौथा दिवस असूनही जवळजवळ कमरे एवढं पाणी अजून पण ऊसात आहे. हे ऊस पीक या प्रकारे जर पाणी राहिली तर संपूर्ण सुकून जाईल. फक्त नावाला हिरवा दिसतोय, फक्त प्रॅक्टिकली शेतकऱ्याचा अतोनात खूप नुकसान झालं आहे. या प्रकारे अक्कलकोट तालुक्यात अनेक भागात झाली आहे. माझा यात अ, स्थानिक प्रशासन आणि शासनाला सगळ्यांना माझं विनंती आहे, अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट पंचनामा करून आपण न्याय द्यावा ही कळकळीची विनंती आहे. अन्यथा शिवसेनेच्या वतीने शेतकऱ्याच्या बाजूने भक्कम लढाई देऊन तुम्हाला न्याय देण्यास आपण भाग पडू, एवढंच मी या क्षणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ನಮಸ್ಕಾರ.